आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
अंतापुर ताहाराबाद रस्त्यावर पिकअप व चारचाकी वाहनाचा भीषण अपघातात चार जणांचा जागीच मृत्यू. ताहाराबाद अंतापूर रस्त्यावर मजुरांची पिकअप गाडी व चार चाकी वाहनाची भीषण धडक होऊन या भीषण अपघातात चार जणांचा जागीच मृत्यू झाल्याची धक्कादायक प्राथमिक माहिती मिळाली असून घटनास्थळी जायखेडा पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर काळे हे आपल्या कर्मचाऱ्यांसह उपस्थित झाले असून मदत व कार्य सुरू केले असून अपघातात जखमी झालेल्या रुग्णांना ताहाराबाद व सटाणा येथील खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आले. याबाबत घटनेची माहिती बागलाणचे आमदार दिलीप बोरसे यांना समजताच त्यांनी तातडीने परिस्थितीचे गांभीर्य ओळखून प्रशासनाला योग्य सूचना दिल्यात. सविस्तर वृत्त लवकरच बागलाण वृत्तांत न्यूजवर. बागलाण वृत्तांतसाठी विभागीय संपादक संदीप गांगुर्डे.